नमस्कार, कलावती मोटर्स संगमनेर यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेली आहे ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी स्विफ्ट ZDI model आहे मित्रांनो. 2012चं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी पाहू शकताय तुम्ही, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. 2012 एंडिंगचं मॉडेल आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकताय, गाडी फुल अँड टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा जो ओनर आहे तर फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. पाहू शकताय तुम्ही, बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी हे जे मॉडेल आहे तर हे टॉप मॉडेलमध्ये आहे ती गाडी मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय गाडी ABS system पण गाडीला ॲक्टिवेट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ZDI model आहे. स्विफ्टमध्ये जे टॉप एंड मॉडेल येतं तर ते व्हॅरियंटमध्ये गाडी अवेलेबल आहे. या गाडीला ABS system पण आहे. अँटी ब्रेक सिस्टम ज्याला आपण म्हणतो ते पण इन्स्टॉल आहे गाडीमध्ये. गाडी पाहू शकताय, टॉप कंडिशनमध्ये कार आहे. गाडीला जे सर्व टायर आहे 60 ते 65 टक्क्यापर्यंत टायर पण अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोटल चारही टायर मॅकविलमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे लागलेले नाही मित्रांनो. अशी टॉप उत्तम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. इंटेरियर पण तुम्हाला दाखवतो. गाडीचे जे इंटेरियर आहे पाहू शकताय तुम्ही, ब्लॅक कलरमध्ये इंटेरियर आहे पूर्णपणे. लेदर सीट कवर पण आहे. गाडीत ज्या तुम्हाला फॅसिलिटी मिळणार आहे त्यामध्ये तुम्हाला AC, power steering, power window, music system. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीला सेफ्टीमध्ये जे फीचर्स दिलेले आहे त्यामध्ये गाडीला दोन एअरबॅग पण दिलेले आहे, म्युझिक सिस्टम पण दिलेलं आहे, पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी स्टेअरिंग आहे ती पण ॲडजस्टेबल स्टेअरिंग आहे, पाहू शकताय तुम्ही. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम उत्तम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. म्हणजे गाडीला तुम्हाला एकही रुपये खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हाईट कलरमध्ये असल्यामुळे या गाडीला जास्त जास्त मागणी आहे मित्रांनो. गाडीला फ्रंट साईडला फॉगलॅम्प पण दिलेले आहे सेफ्टीमध्ये, पाहू शकताय तुम्ही. गाडीचा जो नंबर आहे MH 12 HB 6386 नंबरची गाडी मित्रांनो. रूफ साईड पण पाहू शकताय, कुठेही गाडीला टचअप वगैरे झालेलं नाही. पूर्ण अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी. या गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे मित्रांनो तर 93,000 ओरिजिनल शोरूम हिस्ट्रीला किलोमीटर चाललेले आहे. किलोमीटर संघ कुठेही छेडछाड केलेली नाही आहे. हिस्ट्री चेक करूनहीच गाडी घेणे. पाहू शकताय, एकदम उत्तम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. 2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली मित्रांनो तर ती 4,35,000 रुपये फायनल ऑफर आहे मित्रांनो. पाहू शकता, अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे मित्रांनो.
मित्रांनो, जो कोणी इंटरेस्टेड असेल गाडी घेण्यासाठी, डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तर तुम्ही मला डायरेक्ट कॉलही करू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीवर जे लोनची फॅसिलिटी आपल्याला अवेलेबल करून देणार आहे ऑल महाराष्ट्र, तर ती 3.5 लाखापर्यंत आपण या गाडीवर लोन पण अवेलेबल करून देणार आहे मित्रांनो. त्यामुळे जो पण कोणी इंटरेस्टेड असेल तर तो मला डायरेक्ट कॉलही करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे कमीत कमी व्याजदरामध्ये आपण ही गाडी लोन उपलब्ध करून देणार आहे. पाहू शकताय, गाडी अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. लवकरात लवकर तुम्ही माझे संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे गाडीची मी माहिती देणार आहे 100%. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय श्रीराम.